नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक महत्त्वाची चर्चा करणार आहोत, जी शेळी आणि मेंढ्यांच्या पालनाशी संबंधित आहे, खासकरून हिवाळ्यात होणाऱ्या आजारांबद्दल. हिवाळ्यात शेळ्या आणि मेंढ्यांना होणारे काही सामान्य आजार आणि त्यासाठी काय काळजी घ्यावी, हे जाणून घेऊया. हिवाळ्यात तापमान कमी होण्यामुळे शेळ्या आणि मेंढ्यांना अनेक आजार होण्याची शक्यता असते. काही सामान्य आजारांमध्ये न्यूमोनिया, काफ, गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक इन्फेक्शन्स आणि त्वचा रोग येतात. शेळी मेंढीपालन व्यवसायामध्ये जसे संगोपन व व्यवस्थापन याला महत्त्व आहे, तसेच शेळ्यांचे आरोग्य सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. जेथे शेळी मेंढीपालन हा एक व्यवसाय म्हणून मोठ्या प्रमाणात केले जातो, तेथे कळपातील जनावरांना वेगवेगळ्या ऋतूत साथीच्या व इतर रोगांची लागण होऊन शेळ्या मेंढ्यांच्या मृत्यूमुळे फार मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. शेळी मेंढीपालन व्यावसायिकांना शेळ्या मेंढ्यांना होणारे रोग, त्याची लक्षणे तसेच उपचार व प्रतिबंधात्मक उपाय माहीत असल्यास मरतुकीवर नियंत्रण ठेवता येईल व मिळणा या उत्पन्नात चांगली वाढ होईल. हिवाळ्यामध्ये शेळ्या मेंढ्यांना प्रामुख्याने आंत्रविषरक्तता, संसर्गजन्य न्यूमोनिया, मवा फूट रॉट, सांसर्गिक गर्भपात, बाह्यकृमी, करडांची हगवण, इन्फेक्शस केरॅटायटिस असे विविध प्रकारचे आजार होतात. आता आपण प्रत्येक आजाराची लक्षणे व त्याची घ्यावयाची काळजी समजून घेऊया. या रोगास एंट्रोटॉक्सिमिया व काही ठिकाणी भूल देखील म्हणतात. हा आजार विषाणूमुळे होतो. अचानक खाण्यात होणा या बदलामुळे किंवा तणावामुळे हा रोग उद्भवतो. लक्षणे: शेळीचे पोट दुखते, यामुळे शेळी वारंवार उठ बस करते. क्वचितप्रसंगी धनुष्याकृती होतो व कधी कधी हगवण देखील सुरू होते. या आजाराची रोगबाधा ही प्रमुख तीन ठळक स्वरूपात आढळून येते. अतितीव्र स्वरूप सामान्यतः करडात आढळून येते. रोगाचा कालावधी हा 24 तासापेक्षा देखील कमी असतो आणि पुष्कळदा लक्षात देखील येत नाही व ते दगावते. तीव्र स्वरूप सामान्यतः लक्षणे ही सारख्याच स्वरूपाची आढळतात, परंतु तीव्रता कमी असते. रोगाचा कालावधी हा 3 ते 4 दिवसांचा असतो. उपचाराअभावी काही जनावरे मरण पावतात. रोगबाधा साधारणतः प्रौढ जनावरांत आढळून येते. रोगबाधेचा लसीकरण झालेल्या शेळ्या मेंढ्यांच्या कळपात देखील आढळून येतो. दीर्घकालीन बाधा वारंवार कळपातील शेळ्या मेंढ्या आजारी पडताना आढळतात.
साधारणतः प्रौढ शेळ्या बळी पडतात. आजारी शेळ्या मलून मरणासन्न दिसतात. हगवण वारंवार होत असल्याने शेळ्या मेंढ्यांच्या वजनात घट होते. हा आजार टाळण्यासाठी पुढीलप्रमाणे रोगप्रतिबंधक उपाय व काळजी घेतली पाहिजे. करडू 4 ते 6 आठवड्याचे झाल्यावर लसीची पहिली मात्रा टोचून घ्यावी. बूस्टर लस 15 दिवसांनी लावावी व त्यानंतर 6 महिन्यांनी लसीकरण अवश्य करून घ्यावे. कळपात रोगबाधेची नोंद झाली असल्यास लसीकरण दर 4 महिन्यांनी करून घ्यावे. फार्मवर नवीन शेळ्या आढळल्यास त्यांना विनाविलंब लसीकरण करून घ्यावे.